हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा आणि Pratiksha'sHomeमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज घेऊन आली आहे तुमच्यासाठी कोबीची रेसिपी. ही kobichibhaji मी माझ्या पद्धतीने करते. तर अशी अशा प्रकारची bhaji तुम्ही खाल्ली आहे का, मला नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की ट्राय करून बघा. तर चला, मी kobi घेतली आहे आणि एक कोबीचा गड्डा घेतला आहे आणि तो मी आता बारीक कट करून घेते. तुम्ही बघू शकता मी कशी बारीक कट करून घेत आहे. तर चला, तर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझे डेली व्लॉग्स आणि माझ्या नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मी भाजीसाठी आता लसूण घेतला आहे, लसूण कुटून घेतला आहे, कांदा घेतला आहे आणि टोमॅटो घेतला आहे आणि थोडंसं दोन ते तीन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि आपली kobi कट करून घेतलेली आहे. चला तर कढई ठेवली आहे गॅसवरती आणि तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त टाकू शकता तेल. आणि तेल गरम झाल्यावरती जिरे मोहरी टाकलेलं आहे मी. आता फोडणीला कांदा टाकून घेते. कांदा टाकला की लगेच लसूण टाकते आणि थोडा वेळ परतू देते. थोडंसं परतल्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. एकदम सोपी bhaji आहे आणि आपण नेहमी नेहमी म्हणजे kobichibhaji पिवळीच पाहिलेली आहे, तर अशी म्हणजे ला मिरची पावडर वापरून आपण लालही bhaji एकदम मस्त लागते आणि ह्या प्रकारे जर केली तर kobichibhaji न खाणारेही खातात, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. मी आता टमाटर टाकते आणि टमाटर टाकल्यानंतर चांगलं परतू देते कांदा आणि टमाटर आणि मग bhaji टाकणार आहे आपण त्याच्यामध्ये. टमाटर छान परतून घेतलंय मी आता. आता मी पत्ताकोबी टाकते त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये पत्ताकोबी टाकल्यानंतर थोडंसं मीठ घालणार आहे चवीनुसार आणि त्याला छान परतून घेणार आहे आणि थोडंसं झाकण ठेवून शिजू देणार आहे वाफेवरती. हे पहा, मी दहा मिनटं झाकण ठेवलं होतं. आता मी दहा मिनिटांनंतर झाकण काढल्यानंतर आपली bhaji शिजलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये मसाले ॲड करते. तर मी भाजीमध्ये लाल मिरची पावडर टाकत आहे, थोडीशी हळद टाकत आहे आणि माझं जे घरचं काळं तिखट आहे, काळा मसाला आहे तो थोडासा ॲड करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणते जे घरचे मसाले असतील किंवा तुम्हाला जे आवडतात ते पण ॲड करू शकता. एकदम चव छान लागते. आता या मसाल्यांना छान भाजीमध्ये मिक्स करून घेते, छान परतून घेते.
आता सगळ्यात शेवटी मी बेसन पीठ टाकणार आहे आणि बेसन पीठ दोन चमचे मी भाजीमध्ये टाकणार आणि मस्तपैकी bhaji परतून घेणार आहे आणि आपली bhaji अशा प्रकारे तयार आहे. चला तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय.